मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत राज्यभरातील लाभार्थी महिलांना राज्य सरकारकडून दर महिन्याला पंधराशे रुपये दिले जातात. या महिलांना फेब्रुवारी महिन्याचा हप्ता कधी मिळणार असा प्रश्न पडला होता. त्याचे उत्तर मिळाले आहे. जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून लाडकी बहीण योजनेचा फेब्रुवारी महिन्याचा हप्ता येत्या आठ मार्च रोजी वितरित केला जाणार आहे, अशी माहिती राज्याच्या महिला आणि बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी विधिमंडळाच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनानिमित्त विधिमंडळात दाखल होताना दिली. यावेळी त्यांनी सांगितले की आठ मार्च रोजी जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून विधिमंडळाचे विशेष सत्र आयोजित करण्यात आले आहे. खास महिला लोकप्रतिनिधींसाठी आणि राज्यातील महिलांसाठी हे सत्र असेल. याशिवाय लाडकी बहीण योजनेचा फेब्रुवारी महिन्याचा हप्ता याच दिवशी वितरित केला जाणार आहे. येत्या पाच ते सहा मार्चपर्यंत लाडकी बहीण योजनेचा लाभ वितरित करण्याची प्रक्रिया सुरू होईल आणि आठ मार्च अखेर योजनेचे पैसे थेट महिलांच्या खात्यात उपलब्ध करून देणार आहोत, असे मंत्री तटकरे यांनी सांगितले.
सगळ्यांची लाडकी योजना म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आणि त्याच्या फेब्रुवारी महिन्याचा जो हप्ता आहे तो आम्ही आठ मार्च महिला दिन याच्या पूर्वसंध्येला त्याला अनुसरून आम्ही त्या ठिकाणी सर्व महिलांच्या थेट खात्यामध्ये उपलब्ध करून देणार आहोत आणि साधारणपणे पाच सहा तारखेपासून याची प्रक्रिया पूर्ण होईल आणि सुरू होईल आणि आठ तारखेच्या आत सर्व महिलांच्या खात्यामध्ये फेब्रुवारी महिन्याचा हप्ता हा त्या ठिकाणी उपलब्ध होणार आहे. महिला दिनाच्या पूर्वसंध्येला म्हणून आम्ही त्याचं औचित्य साधून यंदाच्या वेळेला फेब्रुवारीचा महिन्याचा जो हप्ता आहे तो आमच्या सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा करत आहोत.